रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर पाहणार आहोत आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आवकेची परिस्थिती काय आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज ऐंशी कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आजच्या महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील आवकेची माहिती. मित्रांनो, सोलापूर येथे आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक ही आहे. तर मुंबई येथे त्र्याऐंशी गाड्यांची आवक आहे. पिंपळगाव बसवंत येथे सकाळी आठ वाजेपर्यंत एकशे ऐंशी वाहनांची आवक आहे. तर लासलगाव येथे सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटाला उन्हाळी कांद्याचे एकशे त्रेचाळीस वाहन, लाल कांद्याचे एकोणीस वाहन, तर खात चोपड्याच्या पाच वाहनांची आवक ही आली होती. तर महुआ एप एम सीमध्ये गुजरात येथील महत्त्वाचा कांदा मार्केट महुआ एप एम सीमध्ये लाल कांद्याची पंचवीस हजार गोण्यांची आवक आहे. तर लाल कांदा हलक्यामध्ये दोन हजार दोनशे गोण्यांची आवक आहे. व्हाईट कांद्याची नवीन आवक ही एकोणऐंशी हजार गोण्यांची आहे. तर व्हाईट कांदा हलक्यामध्ये सहा हजार गोण्यांची आवक ही आज A P M C Mahuva येथे आलेली आहे. लाल कांद्याची आवक महुआ येथे कमी झालेली आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज बावन्न हजार चारशे चाळीस गोण्यांची आवक ही आलेली आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी आज एकशे वीस गाड्यांची आवक ही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.